शॉर्टेज चालू आहे, त्या कारणाने पावसाचं पाणी ॲटलिस्ट पाऊस लवकर पडणार आहे. कोकणाचा वारा आहे.
म्हणजे पावसाचं वातावरण.
पावसाची गरम. समोरचा व्ह्यू बघितला तर समोर माझ्या मामाचं गाव आहे. समोरच्या डोंगर बघितला कॅमेरा. आजची तारीख आहे 16 मे आणि वादळ सुटलेलं आहे. पाऊस येतो का बघूया. 4 दिवसापूर्वी पाऊस येऊन गेलेला आहे. पाऊस आलेला आहे. यावर्षी मला वाटतं पाऊस लवकर पडणार आहे कोकणामध्ये. बघू शकता, सोसाट्याचा वारा सुटलेला आहे आणि त्या वाऱ्याबरोबर पावसाची सुरुवात झालेली आहे. 16 मे 2024. बघू शकता बघा, कपडे, रशीवरचे कपडे वगैरे उडतात हवेने, एवढा जोराचा वारा आहे. बघू शकता तुम्ही कोकणातील पाऊस, पहिला पाऊस अनुभवायला मिळतोय. सध्या पाण्याची शॉर्टेज चालू आहे, त्या कारणाने पावसाचं पाणी ॲटलिस्ट टॉयलेटच्या कामासाठी तरी यूज करू शकतो. त्या कारणाने पावसाचं पाणी कसा वापर करता येईल ते बघतोय. भरपूर सारा पाऊस पडतोय. बघा, आंबे नारळच्या भोवती पावसाने गर्द झाडी मारलेली आहे आभाळामध्ये. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5:30 आणि मी आहे माझ्या गावच्या घरी, मौजे आमखोल, आणि मी माझ्या माळाच्या गच्चीवरती आहे आणि सोबत बायकोही आहे इथे. नुकताच पाऊस पडून गेलेला आहे. आजची तारीख आहे 16 मे. 16 मेला तर पाऊस पडत नाही, पण यावर्षी पावसाने मला वाटतं लवकर सुरुवात केलेली आहे. 2 दिवसापूर्वीही जोरदार जवळपास 2 तास पाऊस पडलेला आणि त्या पावसामुळे लोकांची भरपूर तारांबळ उडालेली, कारण अचानक आलेल्या पावसामुळे काही लोकांचे आंबे खराब झाले. पत्र्यावरती उसरी म्हणजे जे आंबे हिरवे आंबे असतात त्यांची उसरी करतात.
आमसूल, आमसूल.
आमसूल बोलतात त्याला. म्हणजे मच्छी बिच्छीमध्ये जे आपण यूज करतो थोडा टेस्ट येण्यासाठी, तर त्यासाठी ते साठे वगैरे बनवण्यासाठी ते पत्र्यावरती वगैरे सुकत घातलेले असतात. पण अचानक पावसाने धडकला, त्या कारणाने लोकांची थोडी तारांबळ उडाली आहे. दुसरं म्हणजे फाटी वगैरे असतात, म्हणजे जे चुलीसाठी इंधन वापरतो आपण लाकूड, ते पण बाहेर पडलं ठेवलेले असतात. कोणाच्या अंगणामध्ये असतात, कोणाच्या पडवीमध्ये असतात किंवा गच्चीवरती असतात. ही आता गच्ची आहे, तिथे बघू शकता पाणी साचलेलं आहे थोडंफार, कारण कितीही घर व्यवस्थित केलं तर साईडला ताडपत्री लावावीच लागते, पण अजून ताडपत्री लावली नव्हती, त्या कारणाने पाणी शिरलेलं आहे.
पूर्ण आतमध्ये आलं पाणी.
असं जसं माझ्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, असं अनेकांच्या घरात पाणी शिरलेलं. असे प्रकारे लोकांची थोडी गडबड गोंधळ झालेला अचानक पावसामुळे. तर हे बघूया, आता पाऊस नुकताच पडून गेलेला आहे, चांगलंसं ऊन पडलेलं आहे. मग असे वाटत होतं जेव्हा पाऊस यायच्या आधी संध्याकाळचे 7 वाजले असतील, पण तेव्हा वाजलेले 4:30 आणि आता वाजले 6 वाजले ना. समोरचा व्ह्यू बघितला तर समोर माझ्या मामाचं गाव आहे, समोरच्या डोंगर गाव आहे. समोरच्या डोंगर बघितला, कॅमेरामध्ये दिसेल की नाही याची गॅरंटी नाही आहे. समोर मामाचं गाव आहे आणि इकडे बघू शकता सुंदर असं घराच्या, म्हणजे माझं घर बघितलं तर एंड ऑफ the एंडला आहे आणि भावाचं आणि दोन घरांच्या मध्ये खूप पूर्ण गाव वसलेलं आहे. असं आहे आमचं आमखोल गाव.
Starting to end.
Sorry, स्टार्टिंगला मोठ्या भावाचं घर आणि एंडिंगला माझं घर. बघू शकता बाजूला इकडे सर्व घरं आहेत.
ठीक आहे, इकडे पण बघा.
इकडे आहे वाडा आहे, गुरांसाठी वापरतो. पहिले लोकांकडे गुरं असायची तर गुरं ठेवण्यासाठी वाडाही असायचे, तर हा वाडा आहे. असे प्रत्येकाचे वाडे होते, पण आता शेती लोकांनी कमी केलेली आहे, त्या कारणाने गुरं नाही आहेत. गुरं नसल्या कारणाने वाडे तिथे पण समोर समोर बघितलास तर ते तिथे पण एक वाडा होता, पण तो वाडा आता तोडण्यात आलेला आहे, कारण गुरंच नाही, लोकांनी शेती करणंच सोडलेलं आहे.
रिकामे झाले.
जवळपास 90% लोक शहरामध्ये राहतात. फक्त मेमध्ये गावी येतात. मेमध्ये 2 फंक्शन असतात आमच्याकडे, सॉरी 2-3 फंक्शन असतात. नाही, मेन म्हणजे एकच फंक्शन असतो, एक सत्यनारायणची महापूजा. संध्याकाळची चहा घेऊन आलेली आहे बायको. चहा,
संध्याकाळी म्हणजे पावसाचं वातावरण,
पावसाची गरम गरम चहा आणि त्याच्याबरोबर भजी असती तर बरं झालं असतं, पण त्यावर चला आता काहीतरी चिप्स वगैरे आणलेले आहेत, वेफर्स आहेत, त्याचा मजा घेऊया जरा.
वेफर. गावी म्हणजे
थोडं वातावरण थंडगार आहे आणि थंडगारमध्ये चहा बनवलेले आहे, त्यामध्ये खास गवती
कोरा आहे, कोरा.
कोरी चहा आहे आणि त्यामध्ये गवती चहा पात टाकलेली आहे, त्या कारणाने त्याची टेस्ट काय भन्नाटच लागते. ब्लॅक टी बोलतो आपण त्याला.
हा बघ.
चला तर मी पण चहा घेतो.
चहा घेतो जरा.
आमच्या बाल्कनीमधला व्ह्यू.
हा हा, मस्त. चहाला एक वेगळ्या प्रकारची टेस्ट आहे आणि सुगंध जी चहापत्ती वापरतो आपण त्याचा एक वेगळ्या प्रकारचा सुगंध सुटलेला आहे चहामध्ये. समोर बघू शकता आपण दोन छोट्या छोट्या खोप आहेत, खोप झोपड्या आहेत छोट्या छोट्या.
लाकडं बघ.
तर त्या आम्ही त्याला गावच्या बोलीभाषेमध्ये त्याला खोप बोलतो. खोप म्हणजे जे चुलीसाठी इंधन वापरतो लाकड, तर ते ठेवण्यासाठी एक स्टोर रूम, असं छोटंसं स्टोर रूम बोलू शकता आपण, ते बनवलेलं आहे तिथे. एक माझी आहे, मी बनवलेली आहे आणि एक माझ्या चुलत भावाची आहे. पूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवतो, संपूर्ण व्ह्यू माझ्या बाल्कनीमधून. समोर स्वच्छ निर्मळ आकाश, काळे ढग जाऊन पांढरे निळे पांढरे आकाश दिसत आहे आपल्याला. समोर हिरवीगार गर्द झाडे, आंब्याची झाडे आहेत तिकडे. आणि तिथे तिथे तुम्हाला बघायला मिळेल माझ्या भावाचं आणखी सख्खा चुलत भाऊ आहे, त्याचं घर आहे. आणि हा एंड आहे, हा सर्वात एंड आहे गावचा. बघू शकता तुम्ही, वाडा खणावटा आहे. आणि इथे त्यांनी छोटीशी बाग बनवलेली आहे. नारळाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, समोर काही घरं दिसत आहेत. आणि इथून आमचा गाव स्टार्ट होतो आणि वरपर्यंत गाव आहे, चालू आहे. अंगणामध्ये धावताना नन्ही परी. नवीनच घर का बांधलेलं आहे, त्या कारणाने जिकडे तिकडे सामान अजून काही नाही व्यवस्थित तर ठेवलेलं नाही. कलरचं काम बाकी आहे, भरपूर काही काम बाकी आहे. दुसऱ्या म्हणजे हे माझं छोटंसं घर आहे, तर दुसऱ्या बाल्कनीमधून, बेडरूमच्या बाल्कनीमधून दुसरा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. समोरचा व्ह्यू बघा. हा एक बेडरूम, छोटासा बेडरूम काढलेला आहे. त्या बेडरूममध्ये छोटीशी बाल्कनी बनवलेली आहे, त्या बाल्कनीमधूनचा व्ह्यू आहे. इकडचं बघूया थोडा. गावी आल्यावर नुसतं एकदम मन प्रसन्न होतं क्लायमेट बघून. बघा, इथून बहुतेक गावाची छप्पर दिसत आपल्याला. सूर्य सनसेटच्या दिशेने निघालेला आहे. कॅमेऱ्यामध्ये बघूया टिपतोय का सनसेट व्ह्यू. सूर्य अस्ताकडे निघालेला आहे. वाजलेले आहेत जवळपास 6:30.